गाडीचं एक्सेलेटर वायर कसं काढायचं ते तुम्हाला दाखवतो. पहिले तुम्हाला 10च्या टीनी इथं एक नट असतो आणि इथं एक नट असतो, ते खोलायचे तुम्हाला दोन्ही. मग राईट साईडला पण दोन असतात आणि लेफ्ट साईडला दोन्ही, का चारही नट तुम्हाला काढायचे 10चे. मग त्यानंतर इकडं तर स्क्रू किंवा 10चा नट असेल, बोल्ट असतील, हे दोन इथं आणि एक खाली असतो इकडं, हे काढायचं तुम्हाला, काढायचं बाहेर. मग हे बघू शकता एक्सलेटर वायर आहे, इथं 12चं नट आहे, 12-13चं पानं असतो, तो लावायचं तुम्हाला, लूज करायचं तो. 10 वाजता तर ते काढायचं तुम्हाला. मग ह्याला कटवायचं वरती. हे बघू शकता, असं पानं टाकून तुम्हाला फक्त असं कटवायचं, ते वर होऊन जाईल. मग तुम्हाला हे असं वायर मागं ढकलून बाहेर काढायचं आहे. यामध्ये दोन नट येतात, एक 17 येतो आणि एक 13 येतो, ते कन्फ्यूज होऊ नका तुम्ही फक्त. मग तुम्हाला ह्याला थोडंसं फाकवायचं आहे, ह्याला कसं थोडंसं आडवं केल्यानंतर वायर बाहेर येईल. असं तुम्हाला फक्त थोडंसं हे करायचं, आडवं करायचं, मग वायर तुम्हाला फक्त असं बाहेर काढायचं आहे. तो खोलल्यानंतर मग तुम्हाला हे असं फक्त वाकडं करायचं आहे, असं बाहेर यायचं फक्त, असं तुम्हाला बाहेर काढायचं आहे, असं वळून घ्यायचं फक्त बाहेर.